आशियातील पहिल्या महिला लोको पायलट होण्याचा मान भारतातील भारतीय रेल्वेवर कार्य करणाऱ्या surekha yadav यांना मिळाला. surekha yadav या नुकत्याच रिटायर्ड झालेल्या आहेत. निवृत्तीनंतर नेमकं त्यांचं नियोजन काय आहे, त्यांचे या पूर्ण कार्यकाळादरम्यान आलेले त्यांना अनुभव नेमके काय होते, हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊयात.
आज मध्य रेल्वेत आशिया खंडातील पहिल्या महिला लोको पायलट सुरेखा यादवजी आपल्या या महिन्याच्या शेवटी छत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ रेल्वे सेवेनंतर निवृत्त होत आहेत. त्या संबंधामध्ये आपण आपल्या सर्व मीडियाकर्मींना जी विनंती केलेली आहे, यात इथं आपण सुरेखाजींना बोलवलेलं आहे. सुरेखाजी ह्या मूळच्या महाराष्ट्रातल्या साताऱ्याच्या आहेत. त्यांची एक ब्रीफ मी आपल्या सगळ्यांसोबत देखील शेअर करणार आहे. यासोबतच त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांचा एक लोको पायलट म्हणून किंवा महिलाकर्मी अशा पहिल्या त्या महिलाकर्मी आहेत ज्या याच्यावरती पूर्वी केवळ पुरुष काम करत होते, अशा एका पदावरनं त्या छत्तीस वर्षाच्या सक्सेसफुल करिअरनंतर रिटायर होत आहेत. या याच्यामध्ये या पूर्ण सर्व्हिसमध्ये त्यांना काय काय अनुभव आले हे आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊन या. सुरेखाजी, आपण सुरुवातीपासनं की आपण जॉईनिंग कशी केली आणि त्यानंतर आपल्याला काय काय अनुभव आले मध्य रेल्वेकडनं किंवा रेल्वेकडनं एकूणच आपल्याला कशा प्रकारे सपोर्ट मिळाला किंवा आपण कशा प्रकारे या सर्व्हिसमध्ये कंप्लीट करू शकलात, याच्याबद्दल आपण थोडक्यात सांगावं ही आमच्या सर्वांतर्फे आपल्याला विनंती आहे.
नमस्कार, मी Surekha Shankar Yadav, loco pilot mail, Mumbai विभाग, मध्य रेल. सर्वप्रथम मी भारतीय रेल्वेची खूप खूप ऋणी आहे आणि मी धन्यवाद देते की त्यांनी मला नाईन्टीन एटी नाईनमध्ये सहाय्यक लोको पायलट या पदासाठी नियुक्त केलं. त्यामुळे मी इथपर्यंत काम करू शकले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मी या पदासाठी नियुक्त झाल्यानंतर कल्याणच्या ट्रेनिंग स्कूलमध्ये आमचं ट्रेनिंग झालं होतं आणि त्याच्यानंतर झालेले सर्व जे स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये लोको पायलट गुड्स, मोटरमन, नंतर लोको पायलट घाट आणि लोको पायलट मेल ह्या चार पदांसाठी जसे जसे प्रमोशन होत गेले तसे प्रत्येक पदावरती मी काम केलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्या आधी कुणीही मुलींनी हे काम केलेलं नव्हतं. याची कल्पना मला माझी नियुक्ती झाल्यानंतर आली होती.
कारण मला असं वाटलंच नव्हतं की आपल्या आधी कुणी केलेलं नसेल, पण ही जी संधी होती ती सोडायची नव्हती मला, कारण पुन्हा ही मिळणार नव्हती आणि आपण सक्षम आहोत, कारण आपल्याला ह्या पदासाठी नियुक्त केलं गेलं होतं. माझ्यासोबत जी पण मुलं होती त्यांनी ह्याच परीक्षा दिल्या होत्या, त्यामुळं मला असं वाटलं नाही की मी करू शकणार नाही. पण कुणीही मुलींनी केलं नसल्यामुळं हा सगळ्यांच्या समोर एक प्रश्न होता, माझ्यासमोरही होता. पण मला असं वाटत होतं की एक वेळ करून पाहायलाच हवं, कारण आलेली संधी सोडायची नव्हती. माझं डिटर्मिनेशन कमी झालं नाही. त्याच्यातच मला सगळ्या आमच्या colleagues, seniors, juniors, instructors, officers सगळ्यांनी खूप एन्करेज केलं की करू शकतो आपण, आणि सगळ्यांचं सहाय्य मिळाल्यामुळं मी त्याच्यानंतर प्रत्येक प्रमोशन घेत गेले आणि शेवटचं प्रमोशन घेऊन मी मेल ड्रायव्हर झाले. सुरुवातीला सहाय्यक चालकमध्ये काम करताना मालगाडीवरती मी एकोणनव्वद ते त्र्याण्णवपर्यंत मालगाडीवरती सहाय्यक चालक म्हणून काम केलं. त्यावेळेस कल्याण म्हणजे आमचं हेडक्वार्टर होतं. तिथून मालगाडीमध्ये मुंबईच्या सर्व जिथं पण यार्ड्स होते मध्य रेल्वेचे तिकडे सगळीकडे जायला लागायचं. आणि त्याच्यानंतर मग प्रमोशन होतं ते लोको पायलट गुड्समध्ये. ते एकोणीसशे नाईन्टीन नाईंटी सिक्स ते नाईन्टीन नाईंटी नाईनपर्यंत मी लोको पायलट गुड्समध्ये काम केलं आपल्या मुंबई विभागामध्येच. आणि गुड्स ड्रायव्हरमध्ये काम करताना खूप अडचणीची कामं असतात, म्हणजे वेळ चोवीस तासात कुठल्याही वेळी जायचं, कुठल्याही वेळी यायचं, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, कुठल्याही वेळी कुठल्याही यार्डमध्ये आम्हाला गाडी घेऊन जावं लागत होतं. पण तेही काम मी केलं, कारण मला मनापासून हे करायचं होतं की मी असं दडपण म्हणून केलं नव्हतं किंवा मला नोकरी म्हणून करायचं नव्हतं. मला आवड, कारण मला तो डिटर्मिनेशन वाढत गेलं माझं की नाही आपण करू शकतो, हे करायचं. आणि त्याला साथ सगळ्यांची मिळाली. आमच्या रनिंग स्टाफ खूप काळजी घेतली माझी, म्हणजे की कुठल्या वेळी आलं गेलं तरी त्यांचं लक्ष असायचं की बाबा आली आहे गेली आहे, कुठे एकटी तर नाही आहे, म्हणजे जा जाण्या येण्याचाच प्रश्न असायचा, रात्री जाणं येणं. आणि त्याच्यानंतर प्रत्येक गोष्ट शिकवताना प्रत्येक आमच्याकडे कसं आहे की मालगाडीवरती असो किंवा मोटरमनमध्ये असो किंवा मेलवरती असो किंवा कुठलीही गाडी असो, आम्हाला अशी स्पेशल गाडी बाहेर की मोटर ड्रायव्हिंग स्कूल्स असतात ना, ते फोर व्हीलर्स वगैरे, की तुम्हाला त्याच्यावरती ट्रेनिंग दिलं जातं, नाही, चालू गाडीवरतीच आमचं ट्रेनिंग होत असतं. हा एक फरक आहे. त्याच्यामुळं आम्ही सहाय्यक चालकमध्ये जेवढ्या वर्ष काम करतो त्या तो अनुभव वापरून आम्ही ड्रायव्हरचा असं ऑब्झर्वेशन करत असतो की काम कसं करतात, तर त्याच्यानंतरच आम्हाला ट्रेनिंगमध्ये हँडलिंग दिलं जातं. त्यावेळी आम्ही तो प्रॅक्टिस करतो, म्हणजे तो कॉन्फिडन्स असायला लागतो. आणि आमच्याकडे लोको पायलट्सची सायको घेतली जाते for the presence of mind. तुम्ही काम कसं करता की कुठल्याही प्रकारचा तुम्हाला असं एकदम काही अडचण आली किंवा एक प्रॉब्लेम आला तर त्यावेळेस तुम्ही काय रिॲक्ट करता, की तुमची रिॲक्शन ही खूप महत्त्वाची असते. सिग्नल अगेन्स्ट असेल तर तुम्हाला ब्रेक लावायला पाहिजे किंवा अजून काही अडचण आले, समोर काही आलं, पॅसेंजर्स की ए सी पी झालं आहे किंवा ट्रॅकवरती कोणी लोकं आली किंवा झाड पडतं, काही होतं, ओईची पडते, अशा वेळेस हे आपल्याला सांगून येत नाही की पुढे आता काहीतरी, त्यावेळेस तुमची रिॲक्शन खूप महत्त्वाची असते. That is the most important. की तुम्हाला कोणी सांगत नाही की आता हे झालं आणि असं करा, नाही, तेवढा तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे आणि प्रेझेन्स ऑफ माइंड पाहिजे and your action, quick reaction within minimum time, हे इथलं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे प्रेझेन्स ऑफ माइंड महत्त्वाचं आहे. तुमची mental as well as physical health पण चांगली असायला लागते. आणि या ज्या दिसतं आपल्याला की काय आहे म्हणून, पण तसं ती सगळी असते, मालगाडी असू दे, लोकल असू देत, पॅसेंजर ट्रेन असू देत, कारण जबाबदारी तेवढीच असते, ट्रॅक तोच असतो, सिग्नल तेच असतात, अडचणी त्याच असतात, फक्त सोबत आपल्यासोबत एक सहाय्यक चालक असतो, मागे ट्रेन मॅनेजर असतो. आणि ॲक्च्युली गाडी चालते म्हणजे ही एक टीमवर्क आहे. indian railways मध्ये कुठेही गाडी चालते त्याच्यामध्ये हे टीमवर्क आहे, right from the least part up to the last man. म्हणजे सिग्नलिंग सिस्टीम आलं आहे, त्याच्यामध्ये पी डब्ल्यू आला, तुमचं ओ एच ई आहे, स्टेशन मॅनेजर्स आहेत, सगळा स्टाफ एकत्र येऊन ही गाडी चालते. फक्त आम्ही फ्रंटलाईनला असतो हाच फरक आहे. आणि फ्रंटलाईनला राहायला मिळालं आणि मला आल्यापासून माझं thirty six years complete service झाली, ती पूर्ण मी लाईनवर काम केलं. त्याच्यामध्ये मध्ये मी चार पाच वर्ष सिनियर इन्स्ट्रक्टरमध्ये सिलेक्शन झालं होतं, त्यामुळे आमच्या लोको पायलट्सना, असिस्टंट लोको पायलट्सला, घाट लोको पायलट्स आहेत त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम पण मी केलं. त्याचा मलाही खूप अभिमान वाटतो की मी माझे झालेल्या अनुभवातून मी त्यांना शिक्षण देण्यासाठी मला वापरू शकले एवढ्या सगळ्या माझ्या ज्या अनुभवांच्या, कारण प्रत्येक वेळेस आम्हाला वेगळा अनुभव येतो आणि त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस आम्ही दुसऱ्यांना सांगतो ते त्याचं त्यांना माहिती मिळते की असं आपल्यासोबत पण होऊ शकतं. तर मला एक महत्त्वाचं सांगायचं होतं की महिला ह्या क्षेत्रात काम करू शकतात हे मी इथपर्यंत केलं हे एक प्रूफ आहेच, पण रात्रंदिवस बाहेर पडून काम करणं हे मुंबई असल्यामुळं जास्त मला सोपं गेलं. बाहेरच्या डिव्हिजन्समध्ये घरी जाणं येण्यासाठी आपल्याला एवढी फ्रिक्वेन्सी नाही आहे गाड्यांची, त्यामुळे मुंबई डिव्हिजन हे खूप म्हणजे चांगलं आहे की आपल्याला सगळ्या प्रकारे मदत मिळते आणि रिलीफ वगैरे सगळं पण व्यवस्थित तिथे होऊ शकतं. दुसरी गोष्ट अशी की आपला घाट सेक्शन जो आहे, इगतपुरी टू लोणा इगतपुरी टू कसारा, कसारा इगतपुरी आणि लोणावळा टू कर्जत आणि कर्जत टू लोणावळा, या दोन घाट सेक्शनमध्ये पण आपण मी सा घाट लोको पायलटमध्ये काम केलं. म्हणजे लोड उतरवणे किंवा खाली बँकर लागल्यानंतर गाडीवरती चढवणे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक प्रमोशनमध्ये असं कधीही ऑफिसर्सना म्हणजे वाय एखादं असं वाटलं नाही की लोको पायलट गुड्स एकदा मी झाले, त्याच्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की सक्सेसफुली आणि safely Surekha is working and they encouraged me and they त्यामुळेच मी माझा पण कॉन्फिडन्स वाढत गेला की आपण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. म्हणजे असं लाईनपासून मी बाहेर अजिबात गेले नाही, त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढत गेला. प्रत्येक वेळेस मी सबर्बनमध्ये आले त्यावेळेस पण मी सब पहिल्यांदा ज्यावेळेस लोकल चालवली त्यावेळेस खूप कौतुक वाटलं सगळ्यांना. पहिली महिला सबर्बनमध्ये आल्यानंतर खूप कौतुक केलं. एक लेडीज स्टेशन पण चालवली होती मी, प्रत्येक स्टेशनवर खूप कौतुक केलं गेलं होतं. आणि याचाही मला आनंद आहे की सगळ्या महिलांनी खूप सहकार्य पण केलं, कौतुक केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये मी Vande Bharat train eighteen made in India जी आपल्या भारतात बनवलेली, सोलापूर ते मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथपर्यंत मी साडेसहा तास माझा जो स्टॅमिना आहे मेंटेन ठेवून काम केलं. हा मला इथे पोचल्यानंतर माझा मला समाधान झालं की माझा स्टॅमिना मेंटेन आहे आणि मी हे करू शकते आणि केले. ह्याच्यामध्ये मला खूप लोकांचं सहकार्य आहे, कारण कुणालाही एवढंपर्यंत शिकून तयार करणं हे सुद्धा एक मोठी बाब आहे. आत्मविश्वास वाढवणं की नाही तू करू शकते, कर, आणि ह्याच्यामुळे हे होत असतं. त्याच्यामध्ये
सुरेखाजी, आपण आत्ता आपल्या पूर्ण प्रवासाबद्दल एकूणच सांगितलं. मी याच्यामध्ये सांगू इच्छितो की आता सुरेखाजी नंतर फक्त मध्य रेल्वेमध्ये एकशे पंधरा अजून जास्त महिला आहेत ज्या वेगवेगळ्या पदावरती प्रामुख्याने मोटरमन किंवा train driver drivers, loco pilot या पदांवरती कार्यरत आहेत. यासोबतच मी आपल्याला याची विनंती करू शकतो की करू इच्छितो की आपण या सर्व्हिसमध्ये कशा आलात याच्याबद्दल किंवा आपल्या लहानपणापासनं आपण जोपर्यंत सर्व्हिसमध्ये आलात त्यापर्यंतचे देखील काही एक्सपिरियन्सेस आपण सगळ्या मीडियाकर्मींसोबत शेअर करावेत.
हां, माझा जन्म साताऱ्यामध्ये झाला होता दोन सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट साली. माझे वडील शेतकरी होते, पण शिक्षणाचं महत्त्व त्यांना खूप माहिती होतं. त्याच्यामुळे मला सेंट पॉल स्कूलमध्ये ॲडमिशन करून दिलं होतं आणि तिथेच माझा दहावीपर्यंत शिक्षण झालं. नंतर अकरावी बारावी लाल बहादूर शास्त्री कॉलेज सातारा येथे अकरावी बारावी व्होकेशनल होतं माझं. तिथेही मुली नव्हत्या, मीच पहिली होती व्होकेशनलमध्ये, कारण देत नव्हते व्होकेशनलला ॲडमिशन. पण प्रिन्सिपलने सांगितलं नाही तिला द्या द्या तुम्ही ॲडमिशन, ती करेल म्हणून. आणि त्यामुळं काय झालं, मला डिप्लोमाला सेकंड इयरला ॲडमिशन मिळालं. त्यावेळेस गव्हर्मेंट कॉलेजेस होते, प्रायव्हेट कॉलेजेस नव्हते. मग डिप्लोमा नाईन्टीन एटी सिक्समध्ये diploma in electrical engineering complete केल्यानंतर नाईन्टीन एटी सिक्समध्ये एक एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये ॲडव्हर्टाईजमेंट होती for assistant loco pilot in electric and डिझेलसाठी. त्याच्यामध्ये एटीन इयर्स कंप्लीट आणि कुठलाही डिप्लोमा कंप्लीट असेल तर त्याम्हणून मी ॲप्लिकेशन केलं. नंतर मला व्हायवासाठी बोलावलं गेलं. रिटन एक्झाम झाली, मग व्हायवा झाली आणि सायको झाली. सायको झाल्यानंतर मग पी एम ई झाली आणि मी पास झाले. नंतर घरी शेत वडील शेतकरी, दोन बहीण दोन भाऊ आहेत मला. हे समजल्यानंतर मी सांगितलं की हे कोणी मुलींनी केलेलं नाही आहे, तरी आता आपण निर्णय घरात पण घेणं महत्त्वाचं आहे. पण वडिलांना माहिती होतं की लहानपणापासून माझं बिहेवियर कसं होतं, म्हणजे स्पोर्ट्समध्ये, कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये, घरचं शेतातलं काम वगैरे, हार्डवर्क हे पहिल्यापासून आम्हाला सवय होती. त्यामुळे हार्डवर्कमध्ये काही प्रॉब्लेम नव्हता. फक्त लाईनवरती काम करताना रात्र वगैरे काम करायला लागेल एवढाच प्रश्न होता. पण रात्री काम करायला लागेल, दिवसा काम करायला लागेल एवढ्यासाठी आपण माघार घ्यायची नाही. त्यामुळे पॅरेंट्सनी पण परमिशन दिलं आणि मीही त्यांना ॲश्युरन्स दिलं की मला असं वाटलं की मला असं वाट की काहीतरी अनयुज्युअल असेल किंवा करू नये त्यावेळेस I will quit it. पण काम मी करेन हा त्यांना विश्वास होता. त्यांनी मला सांभाळी तसाच केला होता. माझे वडील नेहमी म्हणायचे, हा माझा मुलगा असायला हवा होता, असं म्हणून म्हणून आहे तो माझ्याकडे तेवढे सगळे कॅरेक्टर्स आले मुलाचे. पण मुलगी असूनही मी मुलासारखं त्यांना फास हे समाधान वाटलं त्यांना की खूप आनंद झाला होता त्यांना हे. आणि अशा प्रकारे मी जॉईन केलं. शिक्षणाचं महत्त्व हे त्यांना कळालं होतं. त्यावेळेस इंजिनिअरिंगला मुलींना शक्यतो पाठवत नव्हते, पण त्यांनी दिलं होतं परमिशन ॲडमिशन घ्यायला. त्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकले. माझा पाया खूप मजबूत होता की कुठल्या गोष्टीला घाबरायचं आणि कुठल्या कुठल्या गोष्टीला नाही घाबरायचं हे बाळकडू होतं आमच्याकडे, की कुठलं हार्डवर्क करायचं, कुठलं नाही करायचं, अंगाशी कुठलं येईल कुठलं येणार नाही, आपल्या ताकदीप्रमाणे आपण वागायचं असतं. हे लहानपणापासूनच, कारण शेतकऱ्यांची मुलगी म्हणजे कष्टकरी असणारच आम्ही, पण अभ्यासही तेवढाच आम्ही करायचो आणि त्या हार्डवर्कमुळे इथपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. कारण इंजिनवरती चढून उतरलो चार दोन चार वेळा तरी आपली किती ताकद राहते आणि किती जरूरत आहे हे समजतं आहे आपल्याला. आणि धीटपणे समोर जाणं, कारण सिग्नल फेस करायचं आणि समोर आलेल्या गोष्टीला फेस करायचं म्हणजे एक हार्ट तुमचा मजबूत पाहिजे. Health healthy is different and मजबूत हार्ट ही वेगळी गोष्ट आहे की तुम्ही दोनशे किलोचं वजन उचलू शकता, पण समोर काही आलं तर ते फेस करायला तुम्हाला इकडे छाती ठेवायला लागतं, असं मला वाटतं.
अ, सुरेखाजी, आपण अ, म्हणजे समय सूचकता ही देखील फिजिकल हेल्थ तितकीच महत्त्वाची आहे हे सांगितलं. यासोबतच यानंतर देखील रेल्वे परिवाराने आणि आपल्या परिवाराने देखील आपल्याला जो सपोर्ट केला त्याबद्दल आपण काही सांगू इच्छाल का?
कुठली व्यक्ती एखादं काम करते ते एकटी करू शकत नाही, त्याच्यामध्ये प्रत्येकाचा वाटा हा असतो. त्याच्यामध्ये मला एक तर भरभरून सगळ्यांचे आशीर्वाद आणि साथ तर मिळालीच आहे. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे माझ्या आईवडिलांनी आणि फॅमिलीनी लहानपणापासून मला शिक्षण देणं किंवा इतर गोष्टी देणं हे ते महत्त्वाचं होतं, कारण तो होत नाही तोपर्यंत आपण इकडे येत नाही. इथे आल्यानंतर सगळ्यांना प्रश्न होता की ही व्यक्ती म्हणजे मुलींनी काम केलेलं नाही, पण तरीसुद्धा क्लासमेट्स, सिनियर्स, ज्युनियर्स जे पण असतात शाळेमध्ये असणारे इन्स्ट्रक्टर्स यांनी साथ दिली आणि ऑफिसर्स त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. कधी डिस्करेज केलेलं नाही. तू करू शकशील ना एवढा प प्रश्न हा कुणाच्याही मनात येणारच आहे, पण संधी दिली. हे सगळ्यात पहिलं वाक्य बोलले मी की I thanks Indian Railways hundred and hundred times that they have given me the platform to be an A L P in Indian Railways and continue up to the mail driver. I once again thank Indian Railways.
अ, धन्यवाद सुरेखाजी की आपण अ, भारतीय रेल्वेने आपल्या या पूर्ण प्रवासामध्ये दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानलेत. अ, अभि आता एक मराठीचे काही प्रश्न आपल्या कुणाचे असतील तर आपण काही निवडक प्रश्न एक एक करून घेऊयात. अ, कोण प्रश्न विचारू इच्छित? काही प्रश्न आहेत का? आपण हिंदीवरती डायरेक्टली पण जाऊ शकतो.
अरे भैया, सर क्या कर रहे हो?
सर, हिंदी वाले ठीक ठाक.
हिंदी
क्वेश्चन जिसके हैं वो अपने वन टू वन में कर लो.
सर, मराठी प्रश्न.
हिंदी कर लेते.
हां हां विचार.
अं, आपली या ठिकाणी भरती होण्यापूर्वी काय प्रेरणा होती? प्रेरणा काय होती?
त्यांनी सांगितलं ना.
आत्ता त्यांनी याच्याबद्दलच सगळा उल्लेख केला की त्या कशा प्रकारे इथे आल्या.
प्रेरणा.
प्रेरणा नाही आपलं.
त्या पहिल्या महिला होत्या, त्यामुळे त्यांच्या अगोदर या फील्डमध्ये कोणी आलेलं नव्हतं. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे की त्यांना वडिलांनी जी एन्करेजमेंट दिली त्या फक्त लोको पायलटमध्येच नाही तर वोकेशनल अभ्यासक्रमामध्ये किंवा इंजिनिअरिंगमध्ये देखील जॉईन करणाऱ्या पहिल्या महिला व्यक्ती होत्या किंवा पहिल्या महिला होत्या.
आमच्या शाळेत मी कबड्डीची कॅप्टन पण होते. म्हणजे स्पोर्ट्समध्ये पण असल्यामुळं ते थोडंसं ते. आणि दुसरी गोष्ट अशी की प्रेरणा नाही, आपले आईवडीलसुद्धा प्रेरणा असतात की ते कसे काम करतात आणि त्याचं काय उचलायचं असतं, ते एक महत्त्वाचं असतं. म्हणजे कसं असतं की माझी अपॉइंटमेंट हीच एक प्रेरणा होती मला, की ते मला एक चॅलेंज होतं. ते स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं हे संपूर्ण माझ्यावर होतं. पण मी ते स्वीकारलं आणि ते शेवटपर्यंत आणण्याचं मी त्यावेळेस ठरवलं होतं. पण एकोणनव्वदमध्ये असं वाटलं नव्हतं की मी दोन हजार पंचवीसमध्ये शेवटची स्टेप साठ वर्ष आणि दहा दिवस मी वयाच्या होईपर्यंत मी गाडी काम करेन असं तेव्हा मला वाटत होतं. पण एवढं व्यवस्थित होईल याची प्रचिती आपल्याला आलेली आहे. त्याच्यात सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
आपण एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्याल की मॅडमनी डिझेल इंजिनच्या पिरियडमध्ये, ज्यावेळेस तर स्टीम इंजिनचं सुद्धा म्हणजे शेवटचा शे फेज होती, त्यानंतर डिझेल इंजिनमध्ये काम केलं, इलेक्ट्रिक इंजिनमध्ये काम केलं, त्याच्यानंतर राजधानी त्यांनी चालवली आणि आता शेवटी वंदे भारत देखील चालवल्यानंतर आणि सोबतच सबर्बनमध्ये त्यांनी भेलची रेक असू द्यात, सिमेन्सची रेक असू द्यात, आता नवीन आलेले रेक्स असू द्यात, हे सगळे रेक किंवा एक रेल्वेचं एक युग त्यांनी पाहिलेलं आहे.
वंदे भारत.
एक ट्रान्झिशन रेल्वेला होताना त्यांनी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. आणि भारतीय रेल्वेने त्यांना फक्त प्लॅटफॉर्मच नाही तर लोको देखील दिलं होतं की ज्याच्यामध्ये त्या चालून त्या गाडी चालवू शकत होत्या. ओके,
अजून ही छत्तीस वर्षाची जी ही संपूर्ण तुमची सेवा आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं आव्हान कोणतं वाटलं तुम्हाला आणि त्याला तुम्ही फे म्हणजे फेस कसं केलं?
हां, विचारा.
प्रत्येक गोष्ट ही त्या त्याप्रमाणे ते आव्हानच होतं. सहाय्यक लोकचालकमध्ये काम करताना पहिल्यांदा इंजिन कुठून चढायचं हे माहिती नसतं. तिथपासून ती सुरुवात असते, ते इंजिन रेडी करायचं, मग ते बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते आपल्याला पूर्ण शंभर टक्के लक्ष देऊन ते करायला लागतं. एवढं एवढंसं मिस्टेक केलं तर त्याच्यामध्ये काय होऊ शकतं? आपण ब्रेक टेस्ट केले नाही तर लाईनवरती पाहिलं तर काय होईल? म्हणजे हे आव्हानच आहे ते सुद्धा एक. त्याच्यानंतर सबर्बनला आल्यानंतर पॅसेंजर्सला घेऊन जायचं आहे आपल्याला, म्हणजे ती जबाबदारी खूप मोठी होती. गाडी ती बरोबर ई एम ए हॉल्टला थांबलीच पाहिजे, हे एक मोठं आव्हान होतं. पण ते practice makes man perfect I said. So आपलं निरीक्षणच असं असतं की आपल्याला काय करायचं आहे, आम्हाला सेपरेट स्कूल नसते, त्या गाडीवरच आम्ही प्रॅक्टिस करतो गाडी चालवायला, म्हणून त्यावेळेसच आम्हाला खूप लक्ष देऊन करायला लागतं. प्रत्येक गोष्ट ही आव्हान आहे. सबर्बन ट्रेन पण आव्हानच होती, मालगाडी पण आव्हानच आहे. आणि वंदे भारत हे म्हणजे खरं मला दिलेलं हे खूप मोठा आशीर्वाद आहे भारत म्हणजे ऑफिसर्सनी. ही वंदे भारत ही made in India, work by Indian women first. बाहेरच्या कुणी महिलांनी काम करण्याच्या आधी वंदे भारत आपल्या भारतीय महिलेनीच चालवली, हा खूप मोठा अभिमान आहे. आणि त्याचं कौतुकही भारतभर आपल्या सगळ्या लीडर्सनी म्हणा किंवा आमच्या रेल्वे मिनिस्टर्सनी, ऑफिसर्सनी केलं होतं त्यावेळेस. त्यावेळेस खूप भरून आलं होतं की आपण केलेलं हे जे कार्य आहे हे मी देशासाठी काहीतरी करू शकले आणि भारतीय रेल्वेचा अभिमान आपण इथपर्यंत आणला आणि भारतीय रेल्वेलाही माझ्यावर खूप अभिमान आहे. Indian Railways is so proud of me and I thank Indian Railways many times.
नाही, भारतीय रेल्वे निश्चितच आपल्या योगदानाबद्दल ह्याची जाणीव भारतीय रेल्वेला देखील आहे. आणि ज्या प्रकारे आपण जसं प्रेरणास्थानाचं विचारलं तर मॅडम स्वतः नंतर येणाऱ्या सगळ्या महिला, फक्त लोको पायलटच नाही तर वेगवेगळ्या रेल्वेच्या वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये येणाऱ्या सगळ्या महिलांसाठी ह्या एक प्रेरणास्थान आहेत. आणि जर आपण त्या दिवशीचा जर व्हिडिओ पाहिला, ज्या दिवशी आपण राजधानी चालवलीत मॅडम, तर त्या दिवशी मध्य रेल्वेच्या प्रामुख्याने मुंबई मंडळाच्या विविध महिला ह्या आपापल्या कामाच्या जागावरनं सुट्टी घेऊन मॅडमना, म्हणजे मॅडम ही शेवटची ती गाडी चालवत आहेत किंवा मॅडम राजधानीवरनं आज येत आहेत याच्यासाठी, किंवा मॅडमच्या तो जो एक इन्फॉर्मल निरोप समारंभ होता त्याच्यासाठी साधारणपणे सत्तर ते ऐंशी महिला कर्मचारी मध्य रेल्वे मुंबई मंडळाच्या वेगवेगळ्या जागावरनं स्पेशल त्या दिवशीसाठी सुट्टी घेऊन इथे आल्या होत्या की मॅडम हे एक स्वतः प्रेरणास्थान त्यांच्यासाठी आहेत. अच्छा, धन्यवाद मॅडम आपल्या योगदानाबद्दल देखील. आणि मध्य रेल्वेमध्ये बाकीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आपण जनरली बऱ्याचदा हे म्हणतो की ग्लास सिलिंगची आपण वापरतो, तर मॅडमनी ग्लास सिलिंग फक्त तोडलं नाही आहे, तर त्याच्यातनं पूर्ण इंजिन पुरं त्या घेऊन गेलेल्या आहेत. आणि सोबत सोबत आणि ज्यावेळेस आपण कुठलीही लोको पायलट, कुठलाही लोको पायलट एक गाडी ज्यावेळेस चालवतो, साधारणपणे दोन हजार लोकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती किंवा तेवढ्या लोकांच्या खांद्यात त्यांची सुरक्षित जबाबदारी त्यांच्या खांद्यावर पेलवलेली असते. ती आपल्या आतमध्ये स्वतःतच ही खूप मोठी जबाबदारी असते आणि खूप जिकिरीचं काम देखील असतं. ते मॅडमनी छत्तीस वर्ष सुरक्षितपणे पूर्ण केलेलं आहे. आता आपण हिंदीकडे जाऊया. मराठीचं कुणाचं काही उरलंय? ठीक आहे, अभी हिंदी में कर लेते हैं.
मराठी मराठी कोणाचं असेल तर परत नको का?
नाही, ठीक आहे, आता आपण मरा हिंदीमध्ये करू. हिंदीमध्ये तुम्ही आता ब्रीफ हिंदीमध्ये, हां बोला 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 बोला, मराठीत बोला ना,
मला उत्तर मला बोलायचं एक, पण मला मराठी बोलायचं एक राहिला प्रश्न माझा.
बोला ना.
आई वडिलांचा झाला, पण लग्नानंतर माझ्या पतिदेवांनी खूप सहकार्य केलं. कारण आपली बायको कुठल्याही वेळी जाते आणि कुठल्याही वेळी येते आणि त्यावेळेस सहकार्य करणं हे दिव्य आहे, खूप मोठं दिव्य आहे. आणि सब सोबत माझी दोन मुलं आहेत. आता एक पस्तीस वर्षाचा, चौ पस्तीस वर्षाचा होईल आणि एक बत्तीस वर्षाचा आहे. दोघांची लग्न झालेली आहेत आणि they are well settled. त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं की मी असो नसो आपली कामं बरोबर करत राहिले. त्यामुळं डिस्टर्बन्स हा मला कधी येऊन दिला नाही. कारण सगळेजण वर्किंग हात असतात महिला, त्यांना माहिती आहे की घरातनं सहकार्य किती हवं असतं आणि आम्हाला केव्हाही बाहेर पडून केव्हाही येणं, त्यामध्ये किती सहकार्य असायला पाहिजे त्याची आता मी बाउंड्री सांगू शकत नाही. बियॉन्ड the limits त्याने मला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचाही मी खूप एवढ्या सगळ्यांसमोर सांगते की त्यांची मी खूप ऋणी आहे शेवटपर्यंत. धन्यवाद.
धन्यवाद.